नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात LOK SETU MARATHI NEWS चॅनल. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
108 रुग्णवाहिका सेवा कुचकामी. गावाजवळ अपघातग्रस्त रुग्ण दीड तास रस्त्यावर तडफडत आहे. नंदुरबार तालुक्यातील आष्टे गावाजवळून जाणाऱ्या 753 बी राष्ट्रीय महामार्गावर वारंवार लहान मोठे अपघात घडत असून आपत्कालीन 108 रुग्णवाहिका सेवा मात्र पूर्णतः कुचकामी ठरत असल्याचे गंभीर चित्र समोर आले आहे. अलीकडेच आष्टे गावाजवळ झालेल्या अपघातात एक रुग्ण गंभीर जखमी अवस्थेत रस्त्यावर पडून होता. तात्काळ 108 या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधण्यात आला असता नंदुरबार जिल्ह्यात सध्या एकच 108 रुग्णवाहिका उपलब्ध असून ती दुसऱ्या रुग्णाकडे गेली आहे. नवापूर येथील रुग्णवाहिका येईल असे उत्तर देण्यात आले. परिणामी अपघातग्रस्त रुग्ण 1.5 ते 2 तास रस्त्यावर वेदनेत तडफडत पडून होता. राष्ट्रीय महामार्गावर अपघात झाल्यास तातडीने वैद्यकीय मदत मिळावी या उद्देशाने शासनाने 108 ही आपत्कालीन सेवा सुरू केली. मात्र प्रत्यक्षात नंदुरबार जिल्ह्यात फक्त एकच 108 रुग्णवाहिका असल्याचे सांगण्यात येत असल्याने ही सेवा अपुऱ्या व्यवस्थेमुळे निष्प्रभ ठरत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. अखेर आष्टे गावकऱ्यांच्या मदतीने आणि ठाणेपाडा ग्रामपंचायतीच्या रुग्णवाहिकेद्वारे जखमी रुग्णाला जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. दरम्यान नंदुरबार साक्री रस्त्यावर वाहतुकीचे प्रमाण प्रचंड वाढले असून जड वाहने बेजबाबदारपणे वेगाने धावल्याने छोट्या वाहनांचे अपघात नियमित घडत आहे. त्या ठिकाणी गतिरोधक बसविण्याची नितांत गरज असून अपघात रोखण्यासाठी तातडीने योग्य उपाययोजना कराव्यात अशी मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. तसेच 108 रुग्णवाहिका सेवेत तात्काळ सुधारणा करून जिल्ह्यात पुरेशा रुग्णवाहिका उपलब्ध करून द्याव्यात अशी अपेक्षाही नागरिकांनी व्यक्त केली आहे. LOK SETU MARATHI NEWS, प्रवीण चव्हाण, मुख्य संपादक, नंदुरबार.
साठी एवढंच. ताज्या घडामोडी, स्थानिक बातम्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या LOK SETU MARATHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.